करतात का? तसा त्याला ओढून खाली फेकून दिला. फपुट्यातनं उठलेल्या कुत्र्यानं अंग झाडाव तशी बाळ्याने छट्टी झाडली आणि पुन्हा वर येऊन बसला. असं बरेच दिवस गेलं आणि मग गावातल्या गणू शेठला कळालं की जर सर असे संस्कार करायला गेले तर पोरं मोठमोठे वाढदिवस घालणार. मोठ्यानं सांगायचं, वाढदिवस घालणार, आई वडिलांच्या समोर हट्ट करणार, आई वडील कर्जबाजारी होणार, आपलं दुकान चालणार. मग गणू शेट्टांनी शिक्षकांना सांगितलं शाळा बंद करा. सरांनी सांगितलं जोपर्यंत मुलं शाळेत येतात तोपर्यंत शाळा बंद होणार. मग गणू शेटनं ओळखलं की जर असं जर म्हणायला लागले तर सर स्वाभिमानी आहेत, ते ऐकणार नाहीत. मग पालकांना सांगितलं मुलं घरात ठेवा, मुलं गुलाम, पालक गुलाम झालते, त्यांनी घरात मुलं ठेवली. म्हणून बाळ्या घरात बसून आपल्या सरांनी शिकवलेली कविता म्हणायला लागला. तुम्ही मोठ्यानं म्हणणार ना? हा, मग म्हणा, असेन मी आगाऊ जरी, मोठ्या आवाजात, असेन मी आगाऊ जरी तरी खातो भाव मी, असेन मी तरी खातो भाव मी, सुट्टीमध्ये फिरतो गावन गाव मी, कैऱ्या खाणे पोहणे आहे माझा छंद, दप्तर ठेवतो खुंटीला आणि अभ्यास असतो बंद, पाऊस येतो वळवाचा सोबत घेऊन सुसाट वारा, डोके दुखते अंग तापते, वेचित असतो जेव्हा गारा, औषध कडू तोंड कडू, कडू असते सारे जग, औषध कडू तोंड कडू, कडू असते सारे जग, आपण सोबत नाही म्हणून जागत राहते आई मग, म्हणून देवा तुझ्या पुढे मागणे आहे एक, म्हणून देवा तुझ्या पुढे मागणे आहे एक, भोवताली सुखे असली जरी अनेक, सुट्टी संपो खेळ संपो, संपो सारी मजा, आई शिवाय जगण्याची देऊ नको सजा. आई शिवाय जगण्याची देऊ नको सजा. मग आता बाळ्याच्या वडिलाला वाटलं आईवर एवढी चांगली म्हणते म्हणजे बापा बी म्हणाल. म्हणजे बापा बी म्हणतोस का? म्हणला उभा राहून म्हणतो की. आतापेक्षा मोठ्यानं म्हणायचं. दिवाळीत फटाके कधीच नाही उडवायचे. दिवाळीत फटाके कधीच नाही उडवायचे. सावकारणारे हत्ती खाली तुडवायचे. डबल बार अपड बार काही नको यार. दारुड्याला काठीने देऊया मार. रांगोळी काढून अंगण सजवू. रांगोळी काढून अंगण सजवू. पान खाणाराचे गालपांड सुजवू. टाचणी लागलेल्या फुग्यावर पांडुता त्या कसलं तरा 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 आलं, बाळ्याला उचलून म्हणलं माझं गालपण कोटणार. म्हणलं होय, आमच्या सरांनी सांगितलंय की वडील जरी चुकत असलं तरी त्यांना म्हणायचं की तुम्ही सुधरा नाही तर मी घर सोडतो. तुम्ही म्हणणार ना? मोठ्यांचा का म्हणणार ना? मग तुम्ही तसं म्हणलं वडील घर सोड म्हणणार नाहीत का माहित आहे का? कारण तुमचा जन्म झाला तेव्हा तुमच्या आई वडिलांना घराला आत कडी घालून लुंगी डान्स केलता. मी बाप झालतो, त्यामुळे जगात कोणाचाही आई वडील घर सोड म्हणत. मग पांडुता त्या बाळ्याला म्हणला माझ्या तोंडा पडणं तुझं तोंड काळं कर. आता आधीच तोंड काळं कशाच करता? हे सगळं ऐकलं आईला राग आला. आई भाकरीच्या पिठाचा हात घेऊन बाहेर आले आणि म्हणले ग बस, माझ्या पोराला अजिबात काय म्हणाय नाही. बाळ्याच्या तोंडावर ना भाकरीच्या पिठाचा हात फिरवला. दिव्याच्या उजेडात सुद्धा बाळ्या, दिव्याच्या उजेडात सुद्धा बाळ्या फेरेन लावली लावलेल्या नटीगत, फेरेन लावली लावलेल्या नटीगत हाय हँडसम दिसायला लागलं. आणि नाकात आलेलं लिपस्टिक आणि कपाटा पुढे जाऊन उभा राहिले, म्हणतोय कस, आयो आयो, मी शाहरुख खान सारखा दिसतोय का नाही? आई म्हणजे वय रे, तुझा बाप अमिताभ बच्चन नाही का? तेवढ्यात पांडुदा त्या म्हणला मी याला जरा धुवून आणतो. अनुसाया म्हणले हिला धुवून आणा, ही काय रेडको आहे ही.
बाळ्यान गावात आले, रंग्या कुशा पावती. तेवढ्यात सावकार म्हणला, तुम्हाला आताच्या आता वाड्यावर यायला लागल. गेली तर म्हणजे गावाच्या आजूबाजूला चोऱ्या व्हायला लागले, आपल्या बी गावात चोरी होण्याचा संभव आहे, संध्याकाळपासून गस्त घालायचा. काय करायचं? मग संध्याकाळ झाली, थंड पडलेली, सगळेजण अशी शेकोटी पेटवून अशी शेकत होती. तेवढ्यात पांडू तात्या म्हणला, आयला लय थंड वाजते, जरा शिरप्याच्या गंजीच्या चार पेंड्या आणा. बाळ्या म्हणला, लाज वाटते का गरीबाच्या गंजीच्या चार पेंड्या काढाय, सरळ गंजीलाच आग लावा की. रंग्या म्हणला, तुला लाज वाटते का, स्वतःच्या बाला म्हणतोस लाज वाटते का, त्यानं तुला जन्म दिलाय. बाळ्या म्हणला, कुणीतरी कुणाला तरी जन्म देतोच की. आता मला जन्म दिलाय आणि तुला काही युट्यूबवरनं डाउनलोड केलाय म्हणजे. तेवढ्यात कुशाप्पा म्हणला, मी बारकं होतो तेव्हा गावात चोर सुटलं होतं आणि चोर हुडकाय बाहेर गेलो तर गावात भूत, गावाबाहेर भूत आलतं भूत. आता मला सांगा, भूत असते का नसते? मोठ्यानं सांगा, भूत असते का नसते? मग भूताचे पाय उलटे असतात का सरळ? भूत नसते म्हणता आणि पाय उलटे असतात म्हणताय. मग पांडुतात्या म्हणला, मग गावाच्या बाहेर गेलो तर भूत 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 म्हणला, भूत बाबळीच्या झाडावर बसलो होतो. कुशाप्पा म्हणला, का बस, भूत बाबळीच्या झाडावर बसता ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. सगळे म्हणजे उठून बोल, उठून बोल. कुशाप्पा म्हणला, भूत आंब्याच्या झाडावर बसता ही निव्वळ अंधश्रद्धा आहे, कारण भूत हे नेहमी आंब्याच्या झाडावर बसत, बाबळीच्या झाडावर बसल्यावर त्याला काट लागणार नाही ते. सगळ्यांनी कुशाप्पाला इतका मारला, इतका मारला, कुशाप्पा पॅन्ट बदलून आला. सगळेजण माळाला चोर हुडकाय गेले, थंडीने सगळे गारटले होते. आणि तुम्हाला सांगतो, रंग्यानं अशी कणसं भाजली, उजेडात असं कणीस खात होता, समुद्राच्या लाटा वर खाली वर खाली होतात का नाही, तसं रंग्याच्या मिशा वर खाली वर खाली होत होत्या. बाळ्या म्हणला, तात्या रंग्याच्या मिशा पेटवूया का? म्हणला, एवढं चोराचं मिटवते मग तुला जाऊ झालं. आता म्हणजे उसाच्या चुया करूया. तालीवरनं खाली गेली, गार इच्चू पाणी, एवढं गुडघ्या एवढं पाणी. आता थंड पडल्या का नाही बाळा? सगळा गार इच्चू पाणी, बर्फाच्या पाण्यागत. नेमका ऊस कुठला घ्यायचा कळेना. असे बघायला लागले. तेवढ्यात पांडू तात्यानं बघितलं तर कोण तर बॅटरी घेऊन गटोळा घेऊन येताना दिसला. बाळ्याला आणि दोस्ताला म्हणजे बघून या कोण आहे. ही जण गेली, पाटाच्या दैव पडलं दव पडलेलं सीताफळी जवळ गेली, चोराला बघितलं, आपापसात कुजबुजले, एकामेकाला टाळ्या दिली, माग आले आणि म्हणले तो चोर आहे. रंग्या ऊस उडकत होता, रंग्याच्या पाठीवर हात टाकला आणि म्हणला, रंग्या तो चोर आहे. रंग्या म्हणला, मी काय करू? लगा म्हणला, तुझा नियम आहे. रंग्यानं ऊसाचा बुडका उपसून काढला, गुडघाभर असा ऊसाचा बुडका मोडला आणि गरा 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 फिरवायला लागला. ऊसाच्या बुडक्याचं चिकुल आणि पाणी बाळ्याच्या आणि पांडुता त्याच्या तोंडावर.
बाळ्या म्हणला का खांदील फोड, आमचं काय तोंड पडतोय सोय. म्हणलं असं पटात येऊ दे, पटात येऊ दे. आणि बुडका असा गोवाईंग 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 फिरवायला लागला. चोर असा चालत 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 बुडका गोवाईंग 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 गोवाईंग. चोर असा चालत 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 बुडका गोवाईंग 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 गोवाईंग. चोर असा चालत चालत बुडका साई दिवशी सोडला, खांदील फाट दिवशी फुटला. डुकरावर कुत्र्याने पालथं पडावं तशी चोरावर सगळी पालथी पडली. गडा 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 उडून सगळे चिखलात. रंग्या बाहेर आरडायला लागला, हाना हाना, आता त्याला सुट्टी द्यायची नाही. बाळ्या म्हणला हे बरं आहे, आमचं बा चिखलात आणि ह्यो म्हणतो सुट्टी द्यायची नाही. बाळ्याने घेतली चड्डी वर आणि रंग्याला अशी एक लात घातली, रंग्या सरळ जाऊन चिखलात पडली. बर पडलं ते पडलं चोराच्याच अंगावर. पोरानं भज्याच्या पिठात मिरची बुडवून काढता का नाही, तसा चोराला लाल खतावर मातीच्या रिबडीतनं बुडवून काढ. आता म्हणजे याला वर घ्या नाही मरल. पाय लागले सटकाय, म्हणजे काढायचा कसा? म्हणजे आता जरा राख आणा. म्हणजे काय रेडको ओढायचा आहे मी, घ्या म्हणजे बर. याला आणला गावात, ह्याच्या सगळ्या तोंडाला चुकून म्हणजे माती काढायची कशी, म्हणजे कशी काढायची? म्हणजे सगळं गाव पान तंबाखू होत, एक एक पिचकार मारली तर चोरवाला होईल. माणसाने काय काय चालू केलं. बाळ्यान दोस्त म्हणजे एक क्रेडिट घ्यायला लागली ते आपण चोर धरलाय, काय करावं कळेना. बाळ्या लागली ती जाम. बाळ्याने घेतली पॅन्ट खाली, रंग्याने त्याच्या कानाखाली एक आवाज काढला, बाळ्या पॅन्ट टाकून पळाला. बाकीच्या पोरासं वाटलं तसंच करायचं म्हणून तिने बी पॅन्ट टाकली आणि पळाला. आला का म्हणजे काढा संपा पैलवानाला आपण काढतोय म्हणलं. नवसाचा गोंड उचलावा तसा उचलला. सगळ्या बायका कुजबुजायला लागल्या, काय बड आहे काय बड आहे. त्याला फेकला. रंग्या कुशापा पांडू तात्या सकट सगळ्याचं पाय लटा लटा कापाय लागलं. मातीच्या आत गणू शेटच होत. कुणी जर त्याला पाणी दिलं, सगळे म्हणजे सोना नाना आहे. सगळेजण आनंदाने बेभान झाली. गणू शेटला गाडीवलं आणि सगळे म्हणजे तुमच्यामुळे गाव जुलमातून सुटला. म्हणजे आमच्यामुळे नाही, बाळ्या आणि दोस्तांच्यामुळे. बाळ्या आणि दोस्त म्हणजे आमच्यामुळे नाही तर आमच्या सरांच्यामुळं, ज्यांनी आम्हाला विवेकानंदांचा आदर्श दिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श दिला, ज्यांनी आम्हाला डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा आदर्श दिला, म्हणून आम्ही अन्यायावर लढू शकलो. आणि सगळे आनंदाने बेभान झाले आणि एकच मंत्रघोष करू लागले, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
उत्कृष्ट कथनशैलीत विनोदांची लाजवाब पेरणी करत निखळ विनोदी आणि मिस्किल भाषा शैलीत जगण्यातला आनंद टिपणाऱ्या कथेच्या सादरीकरणासाठी खूप खूप धन्यवाद नाना.
आपल्या विद्यालयातील ज्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा.